अक्राणी महालच्या गावक यांना तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ताच नाही. वर्षानुवर्षांपासून ग्रामस्थांची जीवघेणी पायपीट सुरू आहे. अक्काराणीच्या नावावरून धडगाव तालुक्यास अक्राणी या नावाने संबोधले जाते. गावक यांना आजही तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ताच नाही. अक्राणी महल हे गाव तळोदा तालुक्यात येते. तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, पोलीस ठाणे, न्यायालय इत्यादी तालुक्याची मुख्य कार्यालये ही तळोदा या तालुक्याच्या ठिकाणी आहेत. गावकरी अक्राणी महल ते धजापाणी असे 6 किलोमीटर डोंगर यातून बिकट वाटेने प्रवास करत धजापणीपर्यंत येतात व तेथून 35 किलोमीटर अंतरावर तालुक्याचे ठिकाण गाठतात. अक्राणी महलपासून तळोदा येथे जाण्यासाठीची डोंगर यातली पायवाट ही अत्यंत धोकादायक आहे. अक्राणी महल ते खांबला, काकडदा मार्गे शहादा होऊन तळोदा असा प्रवास करावा लागतो. अक्राणी महल गाव बिरसा फायटर्स टीमने डोंगर यातून तब्बल 3 तास पायपीट करीत गाठले. लोकांच्या रस्त्याबाबतच्या अडचणी समजून घेतल्या. संघटनेने प्रशासनास निवेदन देऊन पाठपुरावा करणार करावा व रस्त्याचा प्रश्न सोडवावा. आम्ही बिरसा फायटर्स संघटनेसोबत आहोत, अशी प्रतिक्रिया गावकर यांनी दिली.
नमस्कार, आज आम्ही अक्राणी येथे जातोय. अक्राणी गावाला, ज्या अक्राणी नावावरनं अक्राणी तालुक्याचं नाव पडलं, ते अक्राणी गाव आता सध्या तळोदा तालुक्यामध्ये मोडतं आहे. त्यामुळे या अक्राणी गावातील गावकऱ्यांना तळोद्याला जायला रस्ताच नाही. रस्ता नसल्यामुळे या गावकऱ्यांना डोंगरातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. आज आमच्यासमोर इथं आदिवासी भगिनी आहेत, ज्या तळोद्याहून त्यांच्या अक्राणी गावाकडे जात आहेत. आपण त्यांची मुलाखत घेऊया. त्यांना कशा पद्धतीने हा प्रवास करावा लागतो, या प्रवासाचा किती त्यांना त्रास सहन करावा लागतो, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तारो नाव काय? हां, नाव काय?
आमु अक्राणी होय. आमु अक्राणी होय बने लाडूबाई होय मानावे. लाडूबाई पाण्या वळवी.
काय गोयल आता?
आमु बोरुद गोये वेगरे. साते गाडी ना हातडी आमुल आठे गाडी ना हन केली ना पागेज गोयन पागे जाय. हो.
तुमु जाणे हे जुज रस्तु के दिहिरु काइन रस्तु के?
ओज रस्तु आमुल नीट पोडू हो. आणि एहे माती बाई मा बी पागठे बी जालो आविला हात होय. अहम हाय ती डोगु हाय जाकू ते कोड मागु हो बी भिंती वाटू हो. बाई मा हाले. केलो साकलो मा हो, केलो काय भेटी जातो हो, बीते ने मा है. हा. ए गुहु बारिम बी फेकाटी देनारो, बाई मा हाले. ए गुहु काय बी कोनारो, एहे के आखिने.
ते जो रस्तो एणु जो हलो तुम लागतलो के?
हो, आमुल बे ओ जो जो रस्तो आमुल पागे जालो बी.
माझे नाव कालूसिंग सुंड्या पटले, मुक्काम अक्राणी, पोस्ट सिनोदा, तालुका तळोदा. सर, आमचे मेन मुद्दा असे आहे की आमचं गाव अक्राणी गावावरून धडगाव गाव तालुक्यावरून नाव पडलं, परंतु हा गाव तळोदा तालुक्यात आहे. परंतु या गावात अशी समस्या आहे की आम्हाला रस्ते तळोद्यात कामकाजा जाण्यासाठी तळोदामध्ये रोड जॉईन होत नाही आहे. सध्या 2006मध्ये धडगावमधून तो अक्राणीपर्यंत रस्ता होता, पण तो बी पुन्हा पुले तुटून व खड्डे खुड्डे पडून असे परिस्थिती आहे. तर आमच्या एखाद्या व्यक्ती डिलिव्हरी किंवा असे झाले की त्याला आम्ही घेऊन जाण्यासाठी झोली बांधून त्याला घेऊन जावं लागतं, कारण की दजापाणी ते अक्राणी हा रस्ता कमसे कम 4 किलोमीटर आहे, ते सुद्धा आमच्या जॉईन होत नाही. कागदपत्र बनवण्यासाठी आम्हाला रोज तळोद्याला जावं लागतं, पण आमचा रस्ता नसल्यामुळे आम्हाला वाये फिरून 70 किलोमीटर वाये फिरावं लागतं काकडदा करून. तर आमचे मेन मुद्दा रस्ता बनायला पाहिजे, हे आमचे मेन मुद्दा आहे. रस्ता झाला की आमचे काही रोज उठून तळोदामध्ये काम असतं आमचं, कारण की आमचा तालुका तळोदामध्ये आहे. धडगाव तालुका असेलच, पण हा गाव तळोदामध्ये आहे. तर रस्ते झाले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही अक्राणीचे व्यक्तीने संघटनामध्ये काम करू, आमचे काम होईल अशी आमची इच्छा आशा आहे, असे माझे दोन शब्द व्यक्त करतो. बिरसा मुंडा की जय हो.
जय आदिवासी, जय बिरसा. मा नाव मुकेश कृष्णा वडवी होय. अमुक अक्राणी केली पाणीवाला एके अक्राणी महल म्हणून आमा गाव एके होय. आमा ही एके डोंगर बागम तळोदा तालुका में आवतलो. ते आमा मेन समस्या कडली होय, आमा रोडो होय. म्हणजे काही वर्ष गये ही मा जे उतले डाय पासून आमु हान होता तो एक रोडो काम ओवे ओवे कोतले. पण एके ते आपा बिरसा फायटर एक संघटना सुशील पावरा म्हणून एके साहेब होय तो आव इहो एक हादी आमा आका गाववाला म्हणजे एक नवीन गट संघटना तयार को हो. त्या काही ठिकाणी हाजे कामे ओये है फाचा ई हादी ते हमो. तहा आमु जावा ही एके नवीन रोडो काम ओवु जावे को त्या हादी हो. ओ काम ते ओवणारच होये. पण एकदम आखा सहकार्य कोईत, आखा एकदम पाही बो हिजे आपा आजूबाजू गाव होय बी एकदम सपोर्ट कोईत ना, एकदम सहकार्य को जावे। एते जापा गोठे बस संपवता येते।